आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सांची एक बेस त्यावेळेलाही आपण चर्चा घेतली होती, आताही आपल्याला ती चर्चा आणि त्यानंतर आपण लगेच लगेच त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून याच्या हिस्टॉरिकल कळायला पाहिजे की कुठं ज्या पद्धतीने आपण कॉन्ट्रीब्युट केलंय, तर आत्ता सुद्धा तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे, आत्ता सुद्धा तुमच्या योगदानाची आवश्यकता आहे. कारण जर समजा त्या अधिवेशनामध्ये जे काही लोक असतील त्यातले आत्ता येणारे बहुतेक लोक हे नवे असणार आहेत. म्हणजे त्यांनी ह्या दोन वर्ष दोन तीन वर्षाच्या यामध्ये आणि जे काही मिळालेलं आहे किमान आता नऊ राज्यामध्ये आपण स्वतःची स्टेट बॉडी उभा करू शकलो आणि दोन राज्यामध्ये आपण आपले कोऑर्डिनेटर म्हणजे जे शून्यावर आकडा होतं त्या टीममध्ये, त्याच्यामुळे तिथले येणारे जे काही किमान अर्धे लोक ते नवीन असतात. तिथेही आपली गरज काय पडणार आहे, कारण आपल्याला तो सगळी यंत्रणा माहिती असणार आहे अधिवेशनाची. आणि म्हणून समजा जर काही गोष्टीची कमी जास्त झाली किंवा काय तर हक्काचे लोक म्हणून निसर्गज्ञ, मूलनिवासी सभ्यता संघ राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य. मूलनिवासी सभ्यता संघ हे एक राष्ट्रीय स्तरावरचं कलाचारिक संघटन आहे. कलाचारिक इन the sense जे काही कल्चर आहे आपलं, त्या कल्चरच्या संबंधाने अवेअरनेस तयार करणं, विशेषतः मूलनिवासी बहुजन समाजामध्ये कल्चरला पुनर्जीवित करणं, जी आमची बुद्धांचं कल्चर आहे, जैन आणि इतर स्वरूपाच्या संतांनी जे काही कल्चर उभा केलं, ज्याला बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये टाकलं, त्या कल्चरला पुनर्जीवित करण्याचं काम करण्यासाठी या संघटनेने मिशन हातामध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून या वर्षीची द्वितीय महासंगीती जी आहे ती सांची या ठिकाणी, सम्राट अशोकाची राजधानी, जिने या जगाला नेमकं राज्य कसं चालवायचं हे दिलं, मूल्य दिली, त्या ठिकाणी हा सांकेतिक स्वरूपाचा कार्यक्रम आपण कलाचारी कार्यक्रम आहे तीन दिवसाचा, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये कलाचाराच्या सर्व क्षेत्रांचं म्हणजेच तिथे गीत होतील, म्हणजे आंदोलनाची गाणी, आंदोलनाचं नृत्य, आंदोलनाचं नाटक, आंदोलनाचे फिल्म, आंदोलनाचं साहित्य, आंदोलनाची खेळ आणि आंदोलनाची रांगोळी, आंदोलनाचे शिल्प, या सर्व क्षेत्रातील किमान एक हजार कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. राष्ट्रीय स्तरावर देशाच्या कानाकोपऱ्यातून किमान अठरा स्टेटमधून याच्यामध्ये हे सगळे कलाकार सहभागी होणार आहेत. अंदाजे दहा हजार लोक याच्यामध्ये स्वतःची सहभागिता नोंदवणार आहेत. आणि या संपूर्ण खेळामध्ये, संपूर्ण कलाचारिकतेमध्ये, संपूर्ण रांगोळी आणि इतर प्रदर्शनांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं फुले आंबेडकरी आंदोलन हा केंद्रबिंदू तर असणारच आहे, परंतु भारतीय संविधानाचं हे पंच्याहत्तर वर्ष असल्यामुळे या अधिवेशनाची जी मुख्य थीम आहे, महासंगीतीची जी मुख्य थीम आहे ती संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने आम्ही कसे होतो आणि आम्ही कसे असायला पाहिजे याचा एक सिम्बॉलिक आयकॉन दर्शवण्याच्या दृष्टिकोनातून हे अधिवेशन आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की या अधिवेशनाचा, या महासंगीतीचा सहभाग घेण्यासाठी, याचा हिस्सा बनण्यासाठी आपण तन मन धनाने आणि कलाचारिकतेने सहभागी व्हा.
याच्यात काही पारितोषिक वगैरे का ठेवणार आहे का?
यामध्ये पारितोषिक म्हणजे पुरस्कार असणार आहेत, जे पुरस्कार मुख्यतः साहित्याच्या क्षेत्रांमध्ये असणार आहेत आणि फिल्मच्या क्षेत्रांमध्ये असणार आहेत. ज्या लोकांनी विशेष अशा स्वरूपाचं योगदान दिलेलं आहे चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये, त्या लोकांना पुरस्कार असणार आहेत. परंतु काही मुलांच्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत, महिलांच्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत, ज्याच्यामध्ये स्पीच कॉम्पिटिशन असणार आहे, गीत कॉम्पिटिशन असणार आहे आणि इतर स्वरूपाच्या ज्या का खेळाचे जे लहान मुलांचे खेळ आहेत, फनी टाईप्सचे, परंतु त्याच्यामध्ये इंटेलेक्च्युअल ती असणार आहे, अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचा सहभाग आहे.
याच्यामध्ये प्रमुख पाहुणे कोण असतील आणि त्याचं उद्घाटन
अद्याप फायनल झालेलं नाही.
आणि त्याच्यामध्ये हे राष्ट्रीय स्तरावर आहे, तर याची तयारी कशी सुरू आहे सध्या?
हो, याची संपूर्ण तयारी संपूर्ण देशातले जे वेगवेगळे कलाकार आहेत ते वेगवेगळे कलाकार जे संविधानाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, ह्या संविधानाच्या आंदोलनामध्ये सहभागी असलेले कलाकार आपली स्वतःची नाटक बसवत आहेत, त्याच्याबरोबर नवीन पद्धतीचे गीत रचना बनवत आहेत, नवीन स्वरूपाच्या नृत्य कलाकृती बनवत आहेत, नवीन स्वरूपाचे शिल्प बनवत आहेत, नवीन स्वरूपाच्या चित्रकला तयार करत आहेत आणि ज्याची तयारी पुढील दोन अडीच महिने ते करणार आहेत आणि त्याचं डेमॉन्स्ट्रेशन, त्याचं सादरीकरण ते तिथे करत आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या फक्त या आंदोलनाच्या भूमीमधूनच नाही, तर ज्या भूमीमध्ये आत्ता आपण म्हणजे युद्धभूमी म्हणतो अशा नॉर्थ ईस्टमधून सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे लोक सहभागी होणार आहेत. याच्यामध्ये फक्त शेड्यूल कास्ट असणार नाही, तर schedule caste, schedule tribe, other backward class, minorities या सगळ्या घटक घटकांना म्हणजे त्याच्यामध्ये आपण फक्त आमंत्रित केलं नाही तर त्याचं नियोजन सुद्धा आपण केलेलं आहे. विशेषतः जे ट्रायबल बेल्ट आहे, नॉर्थ ईस्ट, झारखंड, उत्तर आणि छत्तीसगड याच्यामधला जो बेल्ट आहे त्यांनी याच्यामध्ये अतिशय उत्साहाने सहभागी होणे आणि मटेरियलिस्टिक जे मुवमेंट आहे म्हणजे त्यांच्या जमिनीवर कशा पद्धतीने इथले इंडस्ट्रियलिस्ट डोळा ठेवत आहेत त्याचं अवेअरनेस कलाचारिकतेच्या दृष्टीने बनवण्याचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
Yes येस.
आज रेडी सर.
अ, मी रवींद्र कीर्तीकर, जा जा जा.
बामसेफ जिल्हाध्यक्ष, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मूलनिवासी सभ्यता संघाचं होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती.
या दिसत नाही तुम्ही, तिकडे या ना पलीकडे.
या बैठकीला आम्ही मूलनिवासी संघाचे जे वरिष्ठ कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक विसर्जन सर या ठिकाणी या आमच्या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी ते आपल्या कोल्हापूरहून या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी आमच्या ज्या विविध स संघटना आहेत त्या विविध संघटना, मूलनिवासी संघ, या People Party of India Democratic, त्याचबरोबर मूलनिवासी विद्यार्थी संघ आणि मूलनिवासी सभ्यता संघ, या सगळ्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित झाले. सर्वांनी या संदर्भातली जी माहिती आहे ती जाणून घेतली आणि या सांची येथे होणाऱ्या महासंगतीला या ठिकाणाहून, औरंगाबाद शहरातून, औरंगाबाद जिल्ह्यातून या ठिकाणाहून कमीत कमी पाचशे लोकांनी नेण्यासाठी आम्ही याचं नियोजन या ठिकाणाहून करणार आहोत. त्यासाठी लागणारे सगळे संसाधनं या बैठकीमध्ये त्यांनी आपल्याला जी काही गरज आहे त्या संदर्भाने माहिती दिली. त्या संदर्भाने ती माहिती आम्हाला कशी घेता येईल, त्यांना कशी पुरवता येईल, त्या संदर्भाने आम्ही स्वतंत्र बैठक घेऊन याचं नियोजन करू. आणि आज या बैठकीमध्ये प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक विसर्जन सर या ठिकाणी उपस्थित झाले. या निमित्ताने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी आम्ही तयारी करणार आहोत.
एक सर सर महा अशा प्रकारची महासंगती ही राष्ट्रीय स्तरावर पहिल्यांदाच होते की याच्यापूर्वी झालेली आहे?
धन्यवाद. या यापूर्वी याची सुरुवात आमच्या औरंगाबाद शहरापासूनच झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये आपण या ठिकाणी औरंगाबादच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद महाविद्यालयाच्या ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात तीन दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी झाला होता प्रथमतः. आता ही दुसरी महासंगती आहे जी सांची येथे होत आहे आणि या ठिकाणी औरंगाबादला जी झाली होती त्या ठिकाणी सुद्धा पूर्ण देशातून लोकांचं प्रतिनिधित्व होतं. आता त्याला थोडंसं आणखी मोठ्या प्रमाणाचं स्वरूप या ठिकाणी येणार आहे.
सांचीमध्ये जी संगीत घेण्याचं काय कारण आहे?
सांची हे एक ऐतिहासिक शहर आहे. सम्राट
ठीक आहे.
सांची हे एक आमच्या ज्या आमची जी सभ्यता आहे त्या सभ्यतेमध्ये सांची या शहराला एक मोठं नाव आहे. सम्राट अशोकाची एकेकाळी ती राजधानी होती आणि सम्राट अशोकाने जो जगभर जो बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला त्याची सुरुवात ही सांचीतून झालेली आहे. त्यामुळे या ऐतिहासिक नगरीला आम्ही केंद्रबिंदू बनून या आमच्या मूलनिवासी सभ्यता संघाच्या कार्यकारिणीने या ठिकाणी जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे सांचीची की ती पुन्हा आमची सभ्यता पुनर्जीवित करण्यासाठी जे सम्राट अशोकाने जे आपल्या त्या काळामध्ये त्यांनी जो भार उचलला होता तो भार पुन्हा आम्हाला आमच्या मूलनिवासी समाजामध्ये जे आमची सभ्यता पोहोचवण्यासाठी हा भार मूलनिवासी सभ्यता संघा बामसेफची जी फ्रंटल ऑर्गन आहे त्यांनी हा उचललेला आहे आणि त्या माध्यमातून हा प्रयत्न करण्यासाठी सांचीची निवड करण्यात आलेली आहे.
चालेल, ओके, धन्यवाद सर.